महिलांवरील अत्याचार ज्या कारणांमुळे होतात ती कारणं ठरलेली आहे. पुरुष सत्ताक, महिलेला कुठंतरी दर्जाच्या बाबतीत गौण समजलं जाणं, लग्न संस्था या एक धंदेवाईक पद्धतीने किंवा व्यापार उद्यम या दृष्टिकोनातून जेव्हा बघितल्या जातात तेव्हा नकळत स्त्रियांवर अनन्वित असे अन्याय होतात. स्त्रियांच्या विरुद्ध गुन्ह्याचं प्रमाण महाराष्ट्र राज्याचं हे देशातल्या अग्रणी क्रमांकावर आहे. तुमची मानसिकताच जर स्त्रियांवरती अत्याचारी मानसिकता झाली असेल तर कायदा काय करेल? नमस्कार मित्र हो, आजच्या सोशल ऑडिट विथ Dhanraj वंजारीमध्ये तुम्हा सगळ्या उपस्थितांचं स्वागत आहे. तुम्ही काही प्रश्न मला विचारले होते, त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं विचारलं होतं की महिलांवरील अत्याचार त्याचं काय कारणं आहे आणि कशा पद्धतीनं आपण याला कायद्याने, समाजकारणातून काही लोकांनी समोर येऊन शिक्षणाने किंवा अजून काही वेगळ्या प्रकारे कसा आळा घालू शकतो. आणि म्हणून आजच्या सोशल ऑडिट विथ Dhanraj वंजारीमध्ये आपण महिलांवरील अत्याचार हा विषय घेतलेला आहे. महिलांवरील अत्याचार ज्या कारणांमुळे होतात ती कारणं ठरलेली आहे. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरुष सत्ताक, महिलेला कुठंतरी दर्जाच्या बाबतीत गौण समजलं जाणं. महिला आहे ना, ठीक आहे, थोड्या वेळाने नंतर पहिला पुरुषाला चान्स द्या. लेडीज फर्स्टवाली जी भावना आहे ती आपल्या समाजात पितृसत्ताक पद्धतीमुळं रुजू शकली नाही. त्यातल्या त्यात आता शाळांच्या दाखल्यावर, सर्टिफिकेटमध्ये आईचं नाव कंपल्सरी केलेलं आहे. ही एक स्तुत्य बाब आहे आणि या बाबीसाठी मी शासन आणि प्रशासनाचं स्वागत करतो. दुसरा महत्त्वाचा पैलू स्त्रियांवरती अत्याचार जो होतो तो प्रलोभनापायी, हुंडाबळी, हगवणे प्रकरण असेल पुण्याचं, डॉक्टर मुंडेची आत्महत्या असेल पुण्याची, अजून अशा अनंत केसेस सांगण्यासारख्या आहेत, त्या सांगता येतील, पण 8-10 मिनिटाच्या याच्यामध्ये प्रत्येक केसचा आढावा घेणं शक्य नाही. म्हणून सांगतो की महिला आणि महिलेच्या भोवती गुंफलेल्या ज्या सामाजिक कौटुंबिक संस्था आहे, उदाहरणार्थ लग्न संस्था, या एक धंदेवाईक पद्धतीने किंवा व्यापार उद्यम या दृष्टिकोनातून जेव्हा बघितल्या जातात तेव्हा नकळत स्त्रियांवर अनन्वित असे अन्याय होतात. तिसरा महत्त्वाचा पैलू आहे त्यांच्याविरुद्ध होणारे गुन्हे. स्त्रियांच्या विरुद्ध गुन्ह्याचं प्रमाण महाराष्ट्र राज्याचं हे देशातल्या अग्रणी क्रमांकावर आहे. ही खरं तर लाज वाटावी, शरम वाटावी अशी बाब आहे. मी स्वतः एक पोलीस अधिकारी म्हणून 35 वर्ष या शहरात काम केलं. मी तुम्हाला सांगतो, कुठल्याही कालखंडात स्त्रियांवरचे गुन्हे, स्त्रियांवरील होणारे अत्याचार हे थांबलेले नाहीत. 1986 साली, म्हणजे हे अशासाठी सांगतोय की कायदा काय करू शकतो, कायदा काय करू शकत नाही. तुमची मानसिकताच जर स्त्रियांवरती अत्याचारी मानसिकता झाली असेल तर कायदा काय करेल? त्याचं जितं जागतं उदाहरण 1986 साली हुंडा प्रतिबंध कायदा आला. तिथपासून ते डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005, म्हणजे 1986पासून 2005पर्यंत आपल्या भारतीय संसदेने 22 वेगवेगळे कायदे स्त्रिया व बालकांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या हक्कासाठी निर्माण केले. इतकं असूनही जर आज स्त्रियावरील अत्याचारांचे गुन्हे इतक्या मोठ्या प्रमाणात पुरोगामी महाराष्ट्रासारख्या राज्यात वाढत असतील, तर खरंच त्या कायद्याचा आपल्याला महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी उपयोग झाला आहे का? तर झालेला नाही. याचं कोष्टक, याचं मोजमाप कुठे आहे? हे मोजमाप आपल्याला घेण्याचा हाच उपक्रम आहे, ज्याला मी social audit on atrocities of the women याच्यावर घेतो, की स्त्रियांवर, महिलांवर जे अत्याचार होतात त्याचं जेनेसिस तुमच्या मानसिकतेमध्ये आहे. तुम्ही कुठंतरी तुमची मानसिकता अशा विकलांग अवस्थेत नेऊन ठेवलेली आहे की तिथून ती पुढे तुम्ही येऊन त्याच्यामध्ये जग रहाटीप्रमाणे कुठे जग चाललं आहे, कुठे शतकं चाललेली आहे, कुठे टेक्नॉलॉजीची डेव्हलपमेंट आहे, पण आम्ही अजूनही स्त्रियांबद्दल ते गौणत्व आमच्या मनामध्ये घेऊन जे चाललेलो आहे, ही मानसिकता ते त्याचं जनसिस म्हटलं पाहिजे. अर्थकारण खरंच स्त्री ही काही अर्थाचा हे आहे का हो? मला एक वाक्य आठवतं, मला वाटतं पु ल देशपांडेंचं वाक्य आहे की पैशाचा व्यवहार करावा व माणसावर माणसांनी प्रेम करावं. पण इथे पैशावर प्रेम चाललेलं आहे आणि माणसाचा व्यवहार चाललेला आहे. हे माणुसकीला काळीमा फासणारं खरं तर एक कृत्य आहे असं मी म्हणेल. आणि हे शिक्षण म्हणा, संस्कार, ज्याच्यातून संस्कृती निर्माण होते, त्या माध्यमातून आपल्याला बदलता येईल का? लैंगिक अत्याचाराच्या बाबतीत आपण ज्या वयामध्ये विद्यार्थ्यांना याचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे ते अजूनही दिलेलं नाही. डॉक्टर विठ्ठल प्रभू नावाचे माझे मित्र होते, खूप सिनियर होते, आता नाही आहेत जगात ते. काही वर्षापूर्वी शासनाने त्यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती स्थापन केली आणि त्यांनी अहवाल दिला. त्यांनी दिलेला अहवाल, त्याचं पुढे काय झालं, शिक्षणाच्या सिलेबसमध्ये हा विषय का आला नाही आणि का आमचे तरुण आज अशा प्रकारे भ्रमित होऊन कुठंतरी त्याला म्हणता येईल की एक्स्ट्रीम ॲबनॉर्मल झालेत की काय, अशी परिस्थिती आहे. स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन एवढ्या आपल्या पुराणं आणि ज्याचे आपण वेद उपनिषद एवढं सगळं म्हणतो आणि मिरवतो, त्याच्यामध्ये यासाठी सांगितलं आहे का हो? खरंच त्याचा परिणाम तसं होतो का? धर्माचा याच्यामध्ये काही वाटा असेल का? तर धर्माचा वाटा याच्यामध्ये निश्चितपणे आहे. जी जेनेसिस महिलांवरील अत्याचाराची मी बोललो त्याच्यामध्ये धर्माने एक प्रमुख भूमिका निभावलेली आहे. धर्माने स्त्रीला नेहमी गौणत्व ठेवलेलं आहे. हा धर्म जे लोक आता त्याचं नाव उदो उदो करतात, त्याच्या आधीचा काळ जर बघितला तर त्या काळामध्ये तुम्हाला गार्गी आणि लोपमुद्रासारख्या महिला दिसतात, त्यांना पुरुषाच्या बरोबरीने ऋषितुल्य अधिकार होते. ती आमची सिस्टम कुठे गेली?
ते भारतीयत्व आम्ही सोडलं आणि त्याच्या जागी हिंदुत्व आणलं असं तुम्हाला म्हणायचं असेल तर परमेश्वर तुमचं रक्षण करो. आपल्याला एखादी गोष्ट करत असताना अतिशय विचारपूर्वक त्याचं जनसी शोधत असताना सोशल ऑडिट मांडता आलं पाहिजे. काय ह्या सगळ्याचा परिणाम समाजावर होतो? ज्याच्या घरामधल्या स्त्रियांवर अत्याचार झालेले असतील त्या माणसांची, तिच्या मुलांची, तिच्या इतर नातेवाईकांची, तिच्या आईवडिलांची काय परिस्थिती होत असेल, याचं कोष्टक, याचं मोजमाप आहे कुठे? तो हा प्रोग्राम आहे सोशल ऑडिट. कायदे करून काही तुम्ही मानसिकता बदलू शकत नाही. ते मी सांगितलं 1986 ते 2005 22 कायद्यातून काही निष्पन्न झालेलं नाही. मग आता आमच्यासमोर काही प्रश्न लोक मांडतात, नाही असे आता कायदे झाले पाहिजे, नवीन कायदा झाला पाहिजे. अरे पण हल्ली तर परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की कायदेसुद्धा होणं ही राजकीय इच्छाशक्ती झालेली. शक्ती कायदा महिलांच्या संरक्षणासाठी महाराष्ट्रात होऊ घातलेला गेली 9 वर्ष भिजत गोंगडं पडलेलं आहे, ज्यासाठी तत्कालीन होम मिनिस्टर अनिल भाऊ देशमुख हे हैदराबादला जाऊन 8 दिवस राहून तिथल्या शक्ती कायद्याचा अभ्यास करून आले आणि त्यावरून तो कायदा निर्माण व्हावा असं ठरलं, पण अजून कायदा अस्तित्वात आला नाही, राजकीय शक्तीचा अभाव. त्याच बाजूला दुसरं बघितलं तर विशेष जनसुरक्षा कायदा हा अगदी हिरेरीने रेटा लावून मंजूर करून अंमलात आणला गेला. तुम्हाला खरंच महिला अत्याचाराची चाड आहे का हो? त्याच्या महिलांची सुरक्षिततेची चाड आहे, त्या अत्याचार मुक्त व्हाव्या असं शासनाला वाटतं, राज्यकर्त्यांना वाटतं. जर तसं असेल तर शक्ती कायदा महाराष्ट्रामध्ये प्राधान्याने निर्माण केला गेला पाहिजे होता. जनसुरक्षा, जनसुरक्षा जनामध्ये काय महिला नाही आहे, त्यांची सुरक्षा नाही आहे. कुठल्या बिरुदावलीने काय करायचं ते आपल्याच मनाने आपल्याच पद्धतीने परिभाषित करायचं आणि तीच परिभाषा जनसाधाराच्या मनावर रेटायची, एवढी ठासून रेटायची की ते सुद्धा तसाच विचार करायला लागतील. आणि काही वर्षांनी अशी परिस्थिती निर्माण होईल की तुम्हाला प्रश्न विचारणारे मेंदूच हरपून जातील, कोणी शिल्लक राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला या संकल्पनेचं, महिलांवरील अत्याचार या संकल्पनेचं सोशल ऑडिट मांडता आलं पाहिजे. कारणं काय आहे, त्याच्यावर उपाय काय केले जाऊ शकतात आणि ते उपाय किती फलदायी होतील त्याचंसुद्धा एक इन्फरन्स आपल्याकडे रेडी पाहिजे. आपल्याकडे रेडी काय आहे? स्टॅटिस्टिक्स रेडी आहे. रोजगाराच्या स्टॅटिस्टिक असतील किंवा मग महिलांच्या शिक्षणाच्या काहीतरी हे असतील तुमच्याकडे, तक्ते असतील निर्माण केलेले, त्यांच्या वयपरत्वे काही गोष्टीचे औद्योगिक किंवा आरोग्यदायी या संबंधीचे काही कोष्टक असतील. पण हा जो एक भीषण राक्षसी प्रश्न आहे ज्याचं नाव आहे महिलांवरील अत्याचार, त्याची सोशल ऑडिट सिस्टम आपण अजून डेव्हलप केलेली नाही, ती आपण डेव्हलप केली पाहिजे. सामाजिक उत्तरदायित्व म्हणून प्रशासकीय यंत्रणांनी, संविधानातल्या प्रशासकीय यंत्रणांना भरपूर अधिकार संविधानाने दिलेले आहे, त्यांनी याची चाड घेऊन काहीतरी उपक्रम केला पाहिजे. किंवा मग शासनाने, ज्याचं हे उत्तरदायी कर्तृत्व आहे, जबाबदारी आहे, संविधानिक जबाबदारी आहे, त्यांनी याच्याबद्दल पुढाकार घेऊन केलं पाहिजे. नुसतं काहीतरी कोष्टकं मांडायची, एखादी केस झाली म्हणून त्या अनुषंगाने काहीतरी उहापोह करायचा, एखादा कायद्याचं सुतोवाच करायचं आणि नंतर काही होत नाही. यक्ष प्रश्न हाच शिल्लक राहतो की एवढं सगळं आम्ही करतो, असं जे आम्ही म्हणून घेतो, स्वतःची पाठ थोपटून घेतो, महिलावरील अत्याचार कमी का होत नाही? टीनेजमधल्या लोकांचं मानसिक विकृतीकरण का थांबत नाही? का महिला ही व्यापार उद्यम पैशाच्यासाठी वापरली जाते? का तिला नागरिक म्हणून समान अधिकार संविधानात दिले असताना आम्ही गौणत्व भावनेने बघतो? या तीन फॅक्टरचा किती अंश, किती पर्सेंटाईल कॉन्ट्रीब्युशन आहे महिला अत्याचारामध्ये, याची मांडणी, याचं मोजमाप म्हणजे सोशल ऑडिट महिला अत्याचारांचं हे आपण करणं आवश्यक आहे, अशी आशा बाळगतो की या माझ्या एपिसोडनंतर सोशल ऑडिट महिला अत्याचारावर लोक विचार करतील गांभीर्याने, शासन विचार करेल, शासन प्रशासन विचार करेल आणि कुठंतरी याकडे लक्ष देऊन एक निटोपा डाटा अशा पद्धतीनं निर्माण झाला पाहिजे की ज्याच्यावर आपल्याला जिथं जखम आहे त्याचं परफेक्ट मलम सुचला पाहिजे, औषध रोगावर लागू पडलं पाहिजे, त्याचंसुद्धा नंतर व्हॅल्युएशन झालं पाहिजे. एवढीच विनंती. धन्यवाद.